अशा अनेक गोष्टी करायच्या. त्याचा पहिला टप्पा म्हणून आपण पहिल्यांदा शेततळ्याची मोहीम राबवणार. वर्षभर पाणी पुरेल आपल्याला अशा पद्धतीनं शेततळ्याचं नियोजन करायचंय. त्याच्यामध्ये एक शेततळं छोटं करायचं, एकदम छोटं, की त्याच्यामध्ये पाणी मुरलं पाहिजे जमिनीमध्ये. आणि त्या शेततळ्यामध्ये आपल्याला बोर घ्यायचा आहे किंवा खड्ड्यात जर बोर असेल आपला ऑलरेडी थोडासा उताराला जर असेल आणि तो अधूनमधून बंद पडत असेल तर त्याच्या भोवती छोटंसं शेततळं घ्यायचं आपल्याला आणि एक मोठं शेततळं प्लॅस्टिकचं घ्यायचंय, त्याच्यामध्ये पाणी साठवायचं. तर अशी ही अतिशय सुंदर आणि संकल्पना आपण मांडतोय. ते करण्यासाठी आपल्याला निधीची गरज पडणार नाही, स्वतःचे पैसे घालायची गरज नाही. आणि तुमच्या ज्या फाईल तयार करायच्या त्या फाईल आम्हीच तयार करणार. फक्त यादी तयार करा. चित्राल सरकडे जी नमुना दिलाय त्या नमुन्यात फक्त यादी तयार करा. बाकी आम्ही सगळे कर्मचारी बसून फाईली आम्हीच तयार करणार. कुठल्याही ऑफिसमध्ये तुम्ही खेटे घालायचे नाही, कुणाच्या मागे लागायचं नाही. तर आम्ही स्वतः तुम्हाला गावात आणून मंजुऱ्या देणार आणि कामं सुरू करणार. आपल्या गावामध्ये जर 100 शेततळी झाली.